ओ मंत्री महोदय, आता अजून वेळ घालवू नका. तुम्ही प्रश्न वाचा तो पेपरावर द्या आणि ते उत्तर द्या.
महोदय, त्यांनी प्रश्न जे विचारले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेल की
बसा रोहितजी, बसा.
मूळ हा
अहो खाली बसा, बोलू दे त्यांना, उत्तर देऊ दे, बसा बसा, मी समजवतो, बसा, मी समजवतो, बसा.
मूळ जो प्रश्न विचारला,
ए तू कानावरचं काढ, कानावरचं काढ, तू कानावरचं काढ ना.
अहो मी समजवतो, बसा.
सदस्यांना कळायला पाहिजे काय विचारायचं म्हणून. ए काढ ना तू, ए गुलाब कानावरचं काढ, मी सांगतो काय त्यांना. म्हणा सदस्यांना कळायला पाहिजे काय विचारायचं. स्कोपच्या बाहेर जर विचारतं मला त्यांना कळतं का काय विचार.
अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर विचारायचा त्यांचा अधिकार नाही. पहिली गोष्ट, त्यांनी विचारलं तर मी ते पटलावर ठेवील, पण जे अंगीकृत प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकेल. मी या ठिकाणी त्यांनी जे प्रश्न विचारले की नायट्रेटचं प्रमाण वाढलंय का, तर अध्यक्ष महोदय होय, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या दोघ्या वेगळ्या वेगळ्या एजन्सी आहेत. केंद्र सरकार हे रॅन्डम पाणी तपासणी करतं आणि आपलं राज्य राज्य सरकार हे या ठिकाणी प्रत्येक जो स्रोत आहे त्या ठिकाणी तपासणी करतं. केंद्र सरकारच्या नियमानुसार मूळ पस्तीस टक्के
बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा. अहो खाली बसा ना,
या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण दाखवलं आहे
ठीक आहे, बसा.
असं अशी पद्धत नाहीये.
आणि राज्य राज्य सरकारमध्ये नमुन्या नमुन्यांची या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा टक्के अकरा पॉईंट बासष्ट टक्के नमुना या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण असल्याचं दाखवलं आहे. नायट्रेट का वाढतं? मूळ रोहित दादा बारामतीचे आहेत, आपण आपण कृषी तज्ज्ञ आहेत. नायट्रेट वाढण्याचं मूळ कारण युरिया वापर, नत्र वापर. मूळ हा प्रश्न जरी पाण्याशी संबंधित असला तरी कृषी खात्याला आपल्याला याच्या बाबतीमध्ये विश्वासात घ्यावा लागणार आहे. आपल्या सगळ्या आमदार महोदयांना, खाली शेतकऱ्यांना जागृत करावं लागणार आहे की जर पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं मटेरियलचा वापर सुरू राहिला तर आता हे सातच जिल्हे जरी आपल्याला बाधित दिसत असले तर पुढच्या काळात छत्तीस जिल्हे तुम्हाला बाधित दिसतील. याच्यामध्ये पाण्याचा दोष आहे तर तो कशामुळे आहे, तर मूळ युरियाचं प्रमाण, मटेरियलचं प्रमाण जास्त वापर करत असल्यामुळे या ठिकाणी याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा पासून नायट्रेटचं प्रमाण वाढलेलं आहे का, तर तीस टक्के तर तीस टक्केच आहे. वाटलं तुमच्या माझ्याकडे पूर्ण अहवाल आहे, मी तुमच्याकडे देतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक खतामध्ये आता युरिया, नॅनो युरियाला एकीकडे कृषी खातं सांगतं की तुम्ही युरिया वापरा, दुसरीकडे सांगतं नॅनो युरिया वापरा. पहिली गोष्ट आहे, माननीय कृषी मंत्र्यांबरोबर, कृषी प्रधान सचिवांबरोबर आणि पाणी पुरवठा मंत्र्यांच्या प्रधान सचिवांबरोबर आणि आपल्या सगळ्या आमदार महोदयांबरोबर ही बैठक घ्यावी लागेल की आपल्याला शेतकऱ्यांमध्ये जागृती करावी लागेल की तुम्ही कृत्रिम जे नेहमी शेणखत आहे या खताचा वापर कसा जास्तीत जास्त कराल, नाहीतर ही भयावह गोष्ट आहे. तुम्ही सांगितली ती सत्य आहे, मी त्याच्यामध्ये दुमत करत नाही की तुम्ही खोटं सांगतायत, पण याचं मूळ कारण आपल्यावरच आता अवलंबून आहे की आपण शेतकऱ्यांना जागृत केल्याशिवाय हे पाण्याचे जे स्रोत आहे हे बळकटीकरण होणार नाही. म्हणून माझी अशी विनंती आहे की जे नमुने तपासलेले आहेत ते नमुन्यामध्ये अकरा पॉईंट बासष्ट टक्के. उत्तर तर देऊ द्या नाना, मग तुम्ही सांगाल ते उत्तर देईल ना अजून. अरे हो बाबा द्या, बोला.